जात्या ईश्वरा तुला सुपारीचा पाया ग सईबाई, तुला सुपारीचा पाया बाई पाया बाई पाया बाई पाया. सीताबाईसाठी नवरा झाला रामराया ग सईबाई, नवरा झाला रामराया राया बाई राया बाई राया. जात्या ईश्वरा तुला सुपारीचा खांब ग सईबाई, सुपारीचा खांब बाई खांब बाई खांब बाई खांब. रुक्मिणीसाठी नवरा झाला पांडुरंग ग सईबाई, नवरा झाला पांडुरंग ग रंग ग रंग बाई रंग. जात्या ईश्वरा तुला सुपारीचा पाला ग सईबाई, सुपारीचा पाला बाई पाला.